Audio Jungle. Audio Jungle.
दरवर्षी मोठ्या संख्येने संत शिरोमणी सावता महाराजांच्या दर्शनासाठी पुणे ते सोलापूर महामार्गावर असणाऱ्या अरणला मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात. मागील बरेच वर्ष अरणला येण्यासाठी भाविकांना मोडनिंब, शेटफळ या ठिकाणी उतरून त्यानंतर यावे लागत होते. आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर अरणसाठी झालेल्या या निर्णयामुळे गेल्या अनेक वर्षांचे प्रतीक्षा आता संपली आहे आणि भाविकांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्य परिवहन महामंडळाचा बस थांबा तीर्थक्षेत्र अरण येथे करण्याचे आदेश राज्य परिवहन महामंडळाचे सोलापूर विभाग नियंत्रकांनी सर्व आगार व्यवस्थापकांना दिले आहेत. राज्य परिवहन महामंडळाच्या या निर्णयाला सावता भक्तांकडून जल्लोषात स्वागत करण्यात आले आहे. थांबा मिळावा यासाठी संत सावता महाराज चॅरिटेबल ट्रस्ट आणि ट्रस्टचे अध्यक्ष आणि सावता महाराजांचे सतरावे वंशज सावता महाराज वसेकर, त्याचबरोबर सचिव प्रभू महाराज माळी यांनी याची मागणी केली होती. अरण येथे संत सावता महाराज यांच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी दिवसेंदिवस वाढत चालली आहे. ही भाविकांची वाढती संख्या पाहून एकाच दिवसात आदेश देण्यात आल्याने अनेक वर्षांपासून प्रलंबित मागणी पूर्णत्वास आली आहे, असे सावता महाराज वसेकर यांनी स्पष्ट केले. Bureau report, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.